झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. सर्वप्रथम रयतेचे राजे, स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमचमणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सार्थक सचिन गुजर आहे. आले किती गेले किती उडू गेले बारारा, आले किती गेले किती उडू गेले बारारा, सापला रे आडी सापला रे माझ्या शोभाचा दरारा, सापला रे आडी सापला रे माझ्या शोभाचा दरारा, माझ्या शोभाचा दरारा. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील, विशाल असलेल्या नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा, शेतकऱ्यांचा, बहुजनांचा राजा, ज्याला कितीही विशेषणं लावली तरी ती कमीच पडतील असा आदमांश राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. शब्दही पडती अपुरे अशी शिवरायाची कीर्ती, राजा शिवबोडी दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमानात आनंदाची उधालनं झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, घेऊनी तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात एक असा शिवाजी राजा होऊन गेला. बाळ राजांना त्यांचे पिताजी शहाजीराजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरीही मासाहेब जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले. बाळ राज बाळ शिवाजीने बालवयातच स्वराज्य स्थापन करण्याचे अवघड स्वप्न पाहिले. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण स्वराज्य निर्मितीच्या ध्येयापासूनच एक किंचित सरले नाही. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाले, शिवा काशीद, हिरोजी फर्जंद, नेताजी पालकर, हिरोजी फर्जंद अगदी जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी तयार केले. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला, आग्र्याहून सुटका व शाहिस्तेखानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांनी त्यांच्या शौर्य, पराक्रम व मुत्सद्देगिरीची महती पटवून देतात. शिवाजी महाराज हे अष्टपैलू सर्वगुणसंपन्न व्यक्तिमत्व होते. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार बंदोबस्त केला. आपले अवघे आयुष्य त्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी खर्च केले. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागणार नाही याची दक्षता घेत. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवरायाची शिकवण.
अशा या महान राजा राजाचा मृत्यू दिनांक तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. आज जरी ते आपल्यात नाही तरी त्यांचे कार्य, साहस, जनतेविषयीची भावना आजही आपल्याला चांगले काम करण्याची शक्ती शक्ती देतात. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कानावर अन विश्वासाच्या प्राणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस, राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुहासिनीचे कपाळ, राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुहासिनीचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. अशा या महान राजास माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो.